त्याच्यामुळे बरं उत्पन्न वाढायला लागलं ना त्याच्यापासून.
ते भाव बी देत होते ना, आता हे भाव देत नाहीत, काय नाही.
भाव देत नाही.
जास्त अशी किंमत देत नाही मालाला.
आपला उदरनिर्वाह होत आहे त्याच्यावर, घर दाखवणे येते.
तर तुम्ही म्हणत असाल की माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि तू या व्यवसायामध्ये कसा आलेला आहे.
47 टाक्यांना पूर्ण परभणी शहराला पाणी पुरवठा येलदरी धरणातून आहे.
आणि आज शनिवार असून पण फुल कस्टमर आहे, बघू शकता तुम्ही बाहेर.
नमस्कार मित्रांनो, मी गौरव देशमुख. तर आज आपण आलो तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आपण बघायला आलो येलदरी डॅम. तर येलदरी डॅमची आपण माहिती घेणार आहे की नक्की येलदरी डॅमचा शेतकऱ्याला किती फायदा होतो, त्यानंतर येलदरी डॅममध्ये या मासे किती आहेत, त्यानंतर येलदरी डॅममुळे इथल्या लोकांची आर्थिक परिस्थिती कशी बदलली, त्यानंतर येलदरी डॅमचा इथल्या शेतकऱ्याला म्हणा, इथल्या व्यावसायिकाला म्हणा कसा फायदा झाला हे आपण इथं माहिती घेणार आहोत. त्यानंतर पाणी पुरवठा येलदरी डॅमचा कसा इथल्या गावाला, इथल्या शेतकऱ्याला किंवा इथल्या खेडेगावातल्या लोकांना जातो याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत.
मी गौतम भीमराव बुतकर, राहणार कवठा बदनापूर. येलदरी धरण आहे पूर्ण. बरंच पाणी दूर दूर लोक, लांब लांब लोक गेलेलं आहे पाणी. वरी नाही म्हणलं तरी बरंच वर वझरपर्यंत गेले, इकडे बी आंबरवाडीपर्यंत गेले. आणि या पाण्यामुळं बरेच कोरडवाहू जे वरची जमीन आहे त्या माळा खोळाला या धरणाच्या इथून माळाला याला पाणी बरंच घेऊन गेलेलं आहे इथं. तर तरी बी जे कोरडवाहू जमीन आहे वरचे जे पाणी मिळत नव्हते या धरणामुळे मिळत आहे त्याला पाणी.
शेतीचा काय काय फायदा झाला?
शेतीमुळे म्हणजे पूर्ण या पाण्यामुळे आता पाईपलाईन हे ते करून नेल्यामुळे ते शेतीचा भरपूर फायदा आहे.
कोणती कोणती पिकं वाढली याच्यामुळे?
याच्यामुळे बरेच आता भुईमुग आहे, गहू आहे, हरभरा आहे, टाळकी आहे, हे बरेच म्हणजे शेताला भरपूर फायदा आहे याच्यामुळे, धरणाच्या याच्यामुळे.
म्हणजे या धरणाचं तुमचं काही नुकसान वाटते का तुम्हाला, का फायदा जास्त आहे का नुकसान जास्त आहे, कसं वाटलं?
नुकसानचं आणि फायद्याचं काही हेच नाही ना. जे जमिनी जे पहिले गेले तळ्यात ते आहे, पण त्याच्या इथं पाणी आहे तर पाणी पूर्ण समजा पूर्णच म्हणजे सुखी जीवन आहे ना प्राण्याचं झालं पूर्ण हे पाणी चौकडच पोहोचलेलं असल्यामुळे खेड्यापाड्या नाळ्या खोळ्याने इकडे तिकडे जे गेले तर पाण्याचा भरपूर फायदा आहे.
मग या येलदरी तुमच्या जमिनी गेल्या म्हणता तुम्ही, तर जमिनी गेल्या तर त्याचं काही म्हणजे तुम्हाला नुकसान वाटते का की बा जमिनी गेल्या तर काही, पण त्याचा फायदा बी तसाच वाटते का?
हो. नाही, हो ना, फायदा बी तसाच आहे ना. जमिनी गेल्या मग ते थोडंच पण फायदा भरपूरच आहे ना.
बरं. मग तुमच्या आता शेतीचं किती उत्पादन वाढलं काय या धरणामुळे? कारण पाणी येते ना?
हा, पाणी येते ना, पाणी भरपूर आहे ना.
हा.
म्हणजे धरणामध्येच आमच्या मोटर आहे ते आहेत, धरणावरून पाईपलाईन केलेल्या आहेत, त्याच्यामुळे बरं उत्पन्न वाढायला लागलं ना त्याच्यापासून.
माझं नाव यश शिवराम कुंडरे, मी येलदरीच आहे.
बरं बरं. तर तुझे वडील इथे मासेमारी कधीपासून करतात?
हा,
मासेमारी कधीपासून करतात वडील, तुझे वडील?
माझे का? माझे 10-12 वर्ष झाले.
10-12 वर्ष झाले.
हा.
मग कोणचे कोणचे मासे असतात बाबा याच्यात?
हा, बळू, चिलापी, वांबट,
मासे कोणचे कोणचे असतात? हो का?
झिंगा,
झिंगा, पुन्हा
झिंगा,
खेकडे,
कतला, खेकडे.
खेकडे.
हा,
खेकडे राहते, कतला, पुन्हा मिरगल, राहू, खूप प्रकारचे.
म्हणजे कोणचा महाग असते असा, कोणचा महाग कोणचा मासा असते जास्त?
त्याच्यात ना झिंगा, कतला आणि वांबट
झिंगा, कतला आणि सुपर्ण सुमन.
बरं, मग हे जे झिंगाण हे कुठे सापडतात? झिंगाणे कुठे सापडतात जास्त?
हे तळ्यातच सापडतात, जाळे पकडावं लागतात.
म्हणजे पण जास्त आत असतात ते का असे जास्त याच्यावर असतात, म्हणजे बाहेर असतात?
म्हणजे रात्री जवळ कडी जवळ येतात, किनाऱ्यावर येतात आणि दिवसा लांब राहतात मधात आतमध्ये.
दिवस म्हणजे दिवसा आत राहतात आणि रात्री कड्यावर असतात.
हा, कड्यावर
मग तुम्ही कड्यावर जास्त रात्री करता का मग हे मासेमारी दिवसा?
नाही, दिवसाच करतो आम्ही, दिवसात.
मग तुम्ही पण जाता का सोबत वडिलासोबत?
हो, सुट्ट्यात.
सुट्टीच जाता. मग तुम्हाला भीती नाही वाटत या याच्यात धरणं जायची?
नाही.
नाही वाटत? आणि मग शाळेत कुठे शिकता तुम्ही?
आणि इथं
इथे इथे शाळा आहे इथं.
हा, जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद.
बरं बरं बरं. मग तुम्ही मासेमारायला सोबत जाता म्हणजे समजा सुट्टी असली की?
हा.
बरं, मग या काय बोटन जाता का या मागच्या?
हा, बोट ना. हा, या.
अजून काय मग कसं मासे या धरणामुळे काय फायदा वाटतो तुम्हाला अजून?
फायदा तर या धरणात काय नाही, ते आमचे नागरिक साहेब होते त्यांच्यामुळे खूप फायदा होता, पण आता हे दुसरे लोक आले त्यांच्यामुळे काय फायदा नाही.
काहून ते नागरे साहेब मग कसा फायदा म्हणजे काय समजलं नाही मला.
नागरे साहेब जे झिंगा आहे ते घरी नेऊ देत होते, खायला नेऊ देत होते, पण हे जे लोक आलेत ना आता ते झिंगा नेऊ देत नाही घरी
हो, म्हणजे कोणची लोक आले का नवीन, म्हणजे कोणी आमदार खासदार असं का?
ना. आता नवीन ते तळ घेणार, आता समजा तळ घेते,
हां, हो का? नाही आम्हाला माहिती नाही म्हणून म्हणून विचारायला की बा तळ ज्याने घेतलं म्हणजे त्या कसं असतं की एखादा तळ घेणारा माणूस असतो.
ज्यानं घेतलं त्याच्यावर नियम सगळे ते नियम लागू करते त्याचे त्याचे मनाने नियम. आता नागरे साहेब होते त्यांचे काही नियम नव्हते.
म्हणजे एक नागरे साहेब होते ते तुम्हाला ते झिंगे वगैरे घरी नेऊ देत होते.
हा हा, आतांचे ते भाव बी देत होते ना, आता हे भाव देत नाहीत, काय नाही त्यांच्यावर जास्त अशी किंमत देत नाही मालाला, कमी भावात आमचं तितकं प्रॉफिट होत नाही त्याच्यात.
आता हे जे ते हे जे नेऊ देत नाहीत, भाव देत नाहीत. नाही का?
नाही.
मग हे कुठं तुम्ही जास्त करून हे कुठं विकता मासे वगैरे कुठे?
हे का हे शिंगखान्या मार्केट.
मार्केट. मार्केट कुठे आहे मग हे?
मार्केट आता तिकडे पूल, छोटा पूल आहे आता, नवीन पूल बनवले तिथं, उडान पूल, तिथं विकतो तिकडे.
तिथे विकता तुम्ही सगळे.
हा, तिकडे.
माझं नाव शिवाजी तुकाराम गैरे, राहणार येलदरी कॅम्प, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
तुम्ही कधीपासून मासेमारी करता?
माझा जवळपास 15 वर्ष झाले मासेमारी करतोय इथं येलदरी धरणात.
म्हणजे लहानपणीपासूनच म्हणावं लागेल ना तुम्हाला
लहानपणापासून म्हणजे आमच्या पिढ्याने पिढी याच्यातच गेलेले आहेत. आजोबा पंजोबा मासेमारीतच करताय.
मासेमारी. तुम्ही हम्म.
शिक्षण झालं, शिक्षण करत करत मासेमारी पकडत पकडत शिक्षण केलं.
हम्म.
शिक्षण म्हणजे 12वी झाली, 12वी नंतर ITI केला.
हम्म.
त्यानंतर बाहेरगावी जॉबला गेलो. ITI नंतर कंपनी गिंपनी.
हम्म.
पण इथले ते बाहेरगावी काय पूर्ण नाही राहण्यासाठी म्हणलं चला आपला व्यवसाय आहे, त्याला समोर लोक घेऊन जाऊ.
हो. बरोबर.
मग जवळपास आता तसं मी 10-15 वर्षापासून करतो, पण जवळपास आता ITI झाल्यानंतर लगातार 5 वर्ष झाले माशीचाच व्यवसाय चालू आहे.
मग माशातून तुम्हाला हे आर्थिक उत्पन्न कसं, म्हणजे कसं फायदा होतो त्याचा?
फायदा म्हणजे आपला उदरनिर्वाह होत आहे त्याच्यावर, घर दाखवणे येते.
म्हणजे जास्त बाहेर गावात इथून जायचं काम नाही कुठं, पुणे मुंबई जायचं काम नाही.
बाहेर गावी जायचं, हा बाहेर गावी जायचं काम नाही.
बरं, तुमच्या आता इथं घर या धरणाच्या जवळच आहे, समजा या पाण्याच्या जवळच आपण म्हणू, याचं काही नुकसान होते का तुम्हाला?
हो. हो.
पाणी असं इकडे येते का, वर येते का पावसाळ्यात वगैरे?
नाही, पाण्याचं काही नुकसान नाही, उलट आम्ही फायद्याचं असल्यासारखं आहे.
हां,
जवळ म्हणजे पाण्याचं काही हे नाही त्याचं.
म्हणजे तुमचे घर म्हणजे असं समजा आता हे घर जवळच आहे, हे असं नाही की बा की पाणी इथं या घराजवळ येते का घरात येते, असं काही नाही?
हो, जवळच आहे. नाही नाही, घराजवळ आल्यानंतर ही बाउंड्री आहे, 100% झाल्यानंतर इथं बाउंड्री आहे, त्या बाउंड्रीच्या वरती पाणी येत नाही.
हम्म. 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 पाणी येत नाही,
100% झाल्यानंतर तिकडून गेट सोडून देतात.
गेट सोडून देतात.
हा, ती बाउंड्री क्रॉस होण्याच्या पहिले सोडून देतात.
आता या लहान मुलांनी सांगितल्याप्रमाणे याच्यात कोणते कोणते मासे आहेत, पण कोणत्या माशाचा जास्त फायदा होतो? असा नवीन टाईपचा मासा आहे का कोणता?
आणि नवीन टाईपचा म्हणजे आता झिंगा आहे, म्हणजे जे कॉन्ट्रॅक्ट जर घेतात तर ते झिंगा मार्केटला त्याच्यावर खूप रेट आहे तिकडं.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला पकडण्याला 120 रुपये देतात आणि आम्ही जर कोणाला ब्लॅकमध्ये दिला व्यापाऱ्याला तर आम्हाला ते 1200-1300 रुपये किलो प्रमाणे असे दर देतात.
हम्म. हां. बरं. मग तुम्हाला 120 रुपयेच का? म्हणजे तुम्ही जर स्वतः असे मार्केट नाही का करू शकत तुमच्या स्वतःचं काही नाही?
नाही ना, ते कसं आहे, जे संस्थेवाले आहेत ते त्यांनी जे झिंगा सोडलेला आहे त्यांचे ठरलेले दर राहतात.
हम्म. हां. हम्म. ठरलेले दर असतात.
माशीचे वेगळे, झिंग्याचे वेगळे, त्याप्रमाणे आम्हाला त्यांना ते बंधनकारकच आहे.
हम्म. हां.
आम्ही जे मच्छ्या पकडलेल्या आहेत ते त्यांना आणून काट्यावर द्यावं लागतात, म्हणजे त्यांचे जे वजन ते काटे लावलेले आहे.
हम्म. हम्म. तुमच्या फॅमिलीतले सगळेच मासेमारीच करतात का?
जवळपास आम्ही दोन भाऊ वडील पण करत होते आणि 3 भाऊ आहेत.
हम्म. हम्म.
वडील आता एक्सपायर झाले, 3 भाऊ आहेत.
हम्म.
आम्ही तिघा भाऊ मासेमारीच करतो. तिघा भावाचं शिक्षण झालेलं आहे, तर पण तिघा भाऊ आम्ही मासेमारीच करतो.
हम्म.
माझ्या मोठ्या भावाचे 3 मुलं आहेत, त्यांचं पण शिक्षण झालं, ते पण मासेमारीच करतात.
हम्म. मासेमारीच.
नमस्कार, माझं नाव अमोल उद्धव खिल्लारे. माझं गाव आहे येलदरी कॅम्प, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आणि माझं शिक्षण झालेलं आहे mechanical engineering, MIT college of engineering औरंगाबादला, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. आणि आमचा हा व्यवसाय आहे केज कल्चर. पाठीमागं तुम्ही बघत असाल, हे आहे आधुनिक पद्धतीचं मत्स्य पालन. याला आपण केज कल्चर म्हणूया. केज कल्चर म्हणजे पाण्यावर तरंगतं मत्स्यपालन. विशेष म्हणजे आता तुम्ही म्हणत असाल की माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि तू या व्यवसायामध्ये कसा आलेला आहे, तर आमचा जवळपास 30 वर्षापासून हा पारंपरिक व्यवसाय आहे. पारंपरिक व्यवसाय म्हणजे काय, पारंपरिक पद्धतीने जाळी टाकायचे, त्याच्यामध्ये मासे अडकतात, मासे काढायचे आणि मार्केटला नेऊन विकायचे. मग मी असं ठरवलं की आपल्याला हे पारंपरिक पद्धतीने करत असताना याला टेक्नॉलॉजीच्या रूपात आणून याच्यामध्ये नवीन काय करता येईल, म्हणून मी हा केज कल्चर, पाठीमागे असलेला केज कल्चर मी इथे प्रस्थापित केलेला आहे. आणि जवळपास येलदरी जलाशयामध्ये असे आता माझा एक आणि इतर 4 असे एकूण 5 प्रोजेक्ट्स आहेत. या प्रोजेक्ट करण्याच्या पाठीमागं असं आहे की जे लोकल फिशरमॅन आहेत, जे पारंपरिक पद्धतीने मत्स्य व्यवसाय करतात, त्यांना रोजगार निर्मिती करून द्यायचे आणि त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न सोडवायचा. तर यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आणि सेंट्रल गव्हर्नमेंट या दोघांची मिळून एक स्कीम आहे, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. याच्या अगोदर हीच योजना होती, त्याचं नाव होतं ब्ल्यू रिव्होल्युशन म्हणजे नीलक्रांती योजना. याच्यामध्ये काही सबसिडी पण गव्हर्नमेंट आपल्याला प्रोव्हाइड करते, तसेच काही जे बँकेचे कर्ज ते पण आपल्याला उपलब्ध होऊन जातं. अशा पद्धतीने हा प्रोजेक्ट आपण उभारलेला आहे. पिंजरा पद्धतीने मत्स्य व्यवसाय म्हणजे काय असतं, एक डोमेस्टिक बास्केट असतं, आपण घरगुती बास्केट यूज करतो. त्या बास्केट प्रमाणे काय होतं, त्याच्यामध्ये पाण्याने ट्रान्सफर होतं, परंतु त्याच्यामध्ये असलेले मासे इतरत्र जात नाही. आणि विशेष म्हणजे हाय डेन्सिटी मासे म्हणजे एक क्यूब जे आहे, आपण तुम्ही आता एक क्यूब पाहत असाल, त्या एका क्यूबची डेन्सिटी जवळपास 5000 मासे फुली ग्रोन म्हणजे 1 kgचे 5000 मासे आपण एका स्क्वेअरमध्ये ठेवू शकतो. त्याचे डायमेन्शन्स असतं 100 क्युबिक मीटर, म्हणजे जवळपास एक असं त्याचे जर विड्थ जर घेतली तर 5 मीटर बाय 5 मीटर बाय 4 मीटर. आणि याच्यानंतर सांगायचं झालं तर हा आम्हीच फॅब्रिकेशन वगैरे करतो याचं, आणि जवळपास 60 ते 70 लाखापर्यंत हे प्रोजेक्ट कॉस्ट येते.
नमस्कार, माझं नाव अनिल सुंदरराव खिल्लारे. मी राहणार येलदरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. ही आमची वॉटर सप्लाय परभणीला जाणारी एक सुविधा आहे. इथनं आमच्या इथनं 900 HPच्या एक एक मोटर आहे. 900 HP म्हणजे इथून सगळ्यात मोठा पंप हाऊस येलदरीच आहे. Direct Parbhani water supply. इथनं पाणी जर सरळ गेलं तर सरळ शिवडीवर साठा आहे आमचा, एक नंबरचा साठा शिवडीवर आहे. तिथून एक धर्मापुरीवर पण आहे. धर्मापुरीपासून परभणीला तो साठा पुरवला जातो. परभणी 47 टाक्या आहेत, पूर्ण 47 टाक्यांना पूर्ण परभणी शहराला पाणी पुरवठा येलदरी धरणातून आहे. आम्हाला कंटिन्यू म्हणजे समोरून कॉल वगैरे येतो, पाणी चालू करा म्हणून परभणी वॉटर सप्लाय. आमच्या इकडे हे आहेत ट्रान्सफॉर्मर मोठाले 2, छोटाले ट्रान्सफॉर्मर आहेत 3, इन्कमर आहे, मोटर आहे. फोन आल्यानंतर आम्हाला पंप चालू करावा लागतो. पाणी पूर्ण परभणी शहराला पाणी पुरवठा येलदरीतून होतो.
आम्हाला काळजीपूर्वक पासून लक्षपूर्वक बघावं लागते की आमचं व्होल्टेज किती आहे, अँपिअर किती आहे, त्याच्यानंतर आम्हाला तो मोटर चालू करता येईल. जर व्होल्टेज आमचं कमी असेल तर आम्हाला मोटर चालू करता येणार नाही, कारण व्होल्टेज कमी असल्यामुळे आमचा पंप चालणारच नाही. त्यामुळे व्होल्टेज व्यवस्थित बघून, अँपिअर बघूनच पंप चालू करावा लागतो. त्यासाठी ऑपरेटर आहेत, आम्ही इथं ऑपरेटर तिघ जण आहेत, हेल्पर तिघ आहेत, आम्ही टोटली 6 जण आहेत इथं. आमचे इंजिनियर वरती राहतात, परभणी जिल्हा महानगरपालिकेला अटॅच नाहीये सध्याही, पण जर कदाचित जर झाली तर आमच्या सगळ्यांचाच फायदा आहे, त्याच्यातून साहेब लोकांचा पण फायदा आहे.
तुमचं काम किती तास असतं?
माझा 8 तास ड्युटी राहते, सकाळी 8ला येतो, संध्याकाळी 4ला जातो. मी आणि माझा एक हेल्पर विके पाटोळे, मी अनिल किल्लारे. आणि 4 ते 10 वाजेपर्यंत दोघं राहतात, गणेश सोळंकी, आणि 10 ते सकाळच्या 8 वाजेपर्यंत पप्पू चव्हाण.
आपल्या हॉटेलचं नाव आहे राज किल्ला. आपल्याला या धरणामुळं चांगला मच्छीचा कस्टमर येते आणि चांगला प्रतिसाद आहे. आज शनिवार असून पण फुल कस्टमर आहे. आमच्या धरणामध्ये चिलापी मासे फ्रायला जास्त खातात आणि भाजी म्हटलं तर कतला जास्त चालते.
तर हॉटेल म्हणजे या येलदरी धरणामुळे तुम्हाला व्यवसायाचा किती फायदा झाला की बाबा जास्त व्यवसाय कसा चालतो?
एक नंबर व्यवसाय चालते. मच्छी मार्केटमुळे कसं आहे, मच्छी जास्त चालते, मच्छी खेकडा वगैरे.
तुम्ही कोणत्या गावचे प्रॉपर?
मी उमरतचा,
म्हणजे
अंबादास पाईकराव म्हणून माझं नाव आहे. मी इथं वस्ताद आहे आणि मालकाचं नाव भागवत कापुरे, ते सध्या इथे नाही.
कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे करता मग तुम्ही इथे?
ते चिलापी बनते, कतला, मरळ, वाम.
ते सगळे येलदरी धरणातले?
येलदरी धरणात खेकडा वगैरे सर्व.
कोणत्या दिवशी जास्त म्हणजे इथे व्यवसाय जास्त होतो, कोणत्या दिवशी?
इथे रविवार, शुक्रवार, बुधवार आणि आज शनिवार असून पण फुल कस्टमर आहे, बघू शकता तुम्ही बाहेर.
कस्टमरला जास्त कोणता म्हणजे मासा आवडतो जास्त?
चिलापी. हा.
चिलापी, जो की येलदरी धरणात आपला आहे.
हा.
कुत्रे हे बांधले का? मोठा मासा आहे चांगला. काय नाव याचं? राहू. राहू.